नमस्कार, माझं नाव योगेश काकडे आहे. मी माझं सेंटर गेल्या 2 वर्षापासून हर्सुल टी पॉईंटजवळ दिशा रोड सोसायटीच्या बाजूला माझं सेंटर आहे, कलेक्शन सेंटर. माझ्याकडं NABL लॅबच्या ऑथेंटिक कलेक्शन सेंटर आहे माझं. जर कोणाला एक आपल्याकडे कोणी जरी पेशंट आलं, त्यांना कोणती जरी टेस्ट असेल, इवन शुगरपासून तर मोठे कॅन्सरपर्यंत आपल्याकडे A to Z test available आहे. आपण इथं त्यांचे सॅम्पल कलेक्शन करणार आणि त्यांचे NABL लॅबमध्ये आपण त्यांचे सॅम्पल प्रोसेस करणार आणि पेशंटला ऑथेंटिक रिपोर्ट देणार. हे आणि आपला जो रेट आहे, जो दर आहे, बाहेरच्या लॅबपेक्षा आपला दर कमी आहे आणि रिपोर्ट आपण त्यांना ॲक्युरेसीची देणार आणि ॲक्युरेट देणार. ही आपली मेन वैशिष्ट्य आहे सर.
आज आपण कुठकुठल्या आजारावर ब्लड टेस्ट आणि सॅम्पल घेता?
आपल्याकडं सर बेसिक तर शुगर, कोलेस्ट्रॉल, जसे की आपण अटॅकसाठी हार्ट अटॅक जर आला तर कोलेस्ट्रॉल वगैरे चेक करतो. बाकी शुगर पेशंटमध्ये 3 महिन्याचे ॲव्हरेज शुगर HbA1c check करतो. थायरॉइड पेशंटमध्ये थायरॉइड प्रोफाईल चेक करतो. एखाद्या किडनी डायलिसिसचा पेशंट असेल त्याच्या किडनी प्रोफाईल टेस्ट करतो. विटॅमिनच्या टेस्ट करतो, विटॅमिन B12च्या टेस्ट करतो. इवन आपल्याकडे A to Z सर्व टेस्ट होतात. जेवढ्या काही ब्लडमधून टेस्ट करता येईल तेवढ्या आपल्याकडे सर्व टेस्ट होतात सर.
आत्तापर्यंत किती रुग्णांना आपल्या लॅबचा अनुभव आलेला आहे?
आतापर्यंत माझ्याकडे सरासरी डेलीचे म्हटलं तर 15 ते 20 पेशंट कंटिन्यू असतात. तरी माझ्याकडनं जवळपास 10 ते 20 हजार पेशंट माझ्या कॉन्टॅक्टमध्ये नेहमी असतात. म्हणजे त्यांचे फॉलोअपला माझ्याकडं कंटिन्यू ते चेक करत असतात, कारण माझे जे रिपोर्ट असतात ते ऑथेंटिक असतात. माझे पेशंट हे परत परत फॉलोअपला माझ्याकडेच येतात, ते कुठेही जात नाही परत, कारण मी त्यांना व्यवस्थित दर लावतो आणि त्यांचे काही रिपोर्ट असेल त्याची ॲक्युरेसी त्यांना देतो. हे आपले मेन वैशिष्ट्य आहे लॅबचे.
आत्तापर्यंत आत्ता तुम्ही बोललात की 20,000 पेशंटना आपल्या आत्तापर्यंत अनुभव आलेला आहे. हे 20,000 पेशंट आपण किती वर्षामध्ये केलेत?
हे 20,000 पेशंट सर माझ्या गेल्या 2016पासून मी औरंगाबाद सिटीमध्ये आहे, छत्रपती संभाजीनगरमध्ये. तर माझे 2016 पासूनचे जे कॉन्टॅक्ट आहे ते माझे वाढतच गेलेले आहे. म्हणजे की पहिले 100, 200, 300 असे जे कॉन्टॅक्ट आहे माझे, ते आता 10 ते 20 हजार पेशंटपर्यंत मी पोहोचलेलो आहे माझ्या लोकल लेवलला. बाकी अदर सिटीमध्ये सध्या आपण प्लॅन करतोय की बाहेरच्या पण सिटीमध्ये आपण त्यांना सेवा द्यावी म्हणून. पण आज सध्या तरी आपण संभाजीनगरमध्ये पूर्ण सिटी कव्हर करतो. जसं की त्यांचं होम कलेक्शन जरी असेल तर आपण होम कलेक्शन सुद्धा त्यांचं फ्री ऑफ कॉस्ट करतो. त्याचे काही वेगळे चार्जेस घेत नाही. घरून पण त्यांचं सॅम्पल आपण फ्रीमध्ये कलेक्ट करतो.
एखादा ग्रामीण भागामधून एखादा रुग्ण आला आणि त्याच्याकडे पैसेच नाही आहे, तर त्या रुग्णांना तुम्ही काय सुविधा देता?
येस. ओके. सर, आपल्याकडं आता त्यांच्या कसं आहे, टेस्टवर डिपेंड करतं सर. जर त्यांची बेसिक काय टेस्ट असेल तर आपण त्यांना फ्री पण देऊ शकतो, की आपल्या जे काही बजेटमध्ये असेल तर आपण त्यांना फ्री पण देऊ शकतो. पण काय काय टेस्ट असं असतात की 10-20 हजाराच्या वरती टेस्ट असतात, तर आपण त्यांना जेवढं कन्सेशन देता येईल तेवढं जास्तीत जास्त त्यांना त्यामध्ये डिस्काउंट देऊन जेवढा जास्त त्यांना परवडेल आणि जेवढा जास्तीत जास्त मला डिस्काउंट देता येईल तेवढा आपण त्यांना डिस्काउंट देतो. आपल्याला काही जरी टेस्ट करायचे असेल तर तुम्ही माझ्याशी कधी पण संपर्क करू शकता. माझं नाव योगेश काकडे. आपला ॲड्रेस आहे Harsul T point, near Dishawood society, doctor Lal path.